श्री स्वामी समर्थ. तर आज आपण संक्रांतीचे हळदी कुंकू यामध्ये चुकूनही संक्रांतीला हे वाण देऊ नका या विषयावर व्हिडिओ बनवला आहे, तो आज बघणार आहे. तर संक्रांतीचा उत्सव हा खऱ्या अर्थाने निसर्गाचा उत्सव आहे. संक्रांती दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. याच दिवसापासून सूर्य आपली भ्रमणाची दिशा बदलतो, तो उत्तरेकडे सरकत जातो, त्याला आपण उत्तरायण म्हणतो. सूर्याच्या या संक्रमणाशी आपल्या जीवनाचे संक्रमणही जोडले गेलेले आहे. हिंदू धर्मात संक्रांतीला देवता मानले गेले आहे. या दिवशी दान देणाऱ्यांना सूर्य अनेक पटीने पुन्हा परत करत असतो. या दिवशी सूर्योदय यापासून सूर्यास्तापर्यंत वातावरणात अधिक चैतन्यमय होत राहते. तसेच साधना करणाऱ्यांना अनेक चैतन्याचा लाभ मिळतो. पूर्वी संक्रासूर नावाचा एक राक्षस तेथे होता. तो खूप उन्मत्त झाला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवीने संक्रांतीचे अकराळ विक्राळ रूप धारण केले. संक्रांतीने संक्रासुराचा दैत्याचा वध केला. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत अथवा करीदिन असे म्हणले जाते. या दिवशी देवीने किंकासुराला ठार मारले अशी कथा आहे. मराठी संस्कृतीनुसार जानेवारी अर्थात पौष महिन्यात संक्रांतीनंतरचा दुसऱ्या दिवसापासून रथसप्तमी पर्यंतचा काळ हा पवित्र काळ मानला जातो. या काळात घरोघरी हळदी कुंकवाचा कार्यक्रमही केला जातो. तसेच सौभाग्य वाढवण्यासाठी सुवासिनी हळदी कुंकवासोबत वाण लुटल्याचा कार्यक्रम करतात. या निमित्ताने आपल्या आसपासच्या महिलांना तसेच आपले सगळे सोयरे मैत्रिणींना आमंत्रण देखील देण्यामध्ये येतं. तसेच सर्वजणी एकत्र येऊन एकमेकींच्या सुखदुःखाची विचारपूस करून स्नेहाचे बंध अधिक पक्के करतात. आपल्या ऐपतीनुसार वाण लुटतात. तसेच पूर्वी ग्रामीण भागामध्ये या काळात शेतात तयार होणाऱ्या कोवळ्या गव्हाच्या लोंब्या, बोरे, ऊसाचे तुकडे, गाजर, हरभऱ्याचे कोवळे घाटे असे पदार्थ एकमेकांना दिले जात असत. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील दैवत माना तसेच तन मन धन यांना शरण जाणे होय. संक्रांतीचा काळ साधनेला पोषक असल्यामुळे या काळामध्ये दिलेल्या सात्विक वाणामुळे देवतेची कृपा आपल्यावर होते, तसेच इच्छित फलप्राप्ती देखील होते.
पा प्लास्टिक वस्तू, स्टीलची भांडी इत्यादी असात्विक वाण आहेत. हे वाण दिल्याने दोन्ही व्यक्तीच्या मनामध्ये हिशोबाची देवाणघेवाण सुरू होते. परंतु सात्विक वाण दिल्यामुळे ईश्वराशी अनुसंधान साधले जाऊन ईश्वराची कृपा होते. आजकाल अधार्मिक वस्तूंची वाण म्हणून देण्याची चुकीची प्रथा पडली आहे. या वस्तूपेक्षा सौभाग्याच्या वस्तू, उदबत्ती, उटणे, धार्मिक ग्रंथ, पोथ्या, देवांची चित्रे इत्यादी अध्यात्माला पूरक अशा वस्तूंचं दान दिले पाहिजे. तसेच कोणतीही वस्तू दान देण्यापूर्वी आपण आजच्या काळाची गरज ओळखून लोकांना संस्कारित केले पाहिजे. प्रत्येक घराला योग्य कर्तव्याची ओळख करून दिली गेली पाहिजे. माणुसकी व ईश्वरसेवा घराघरात रुजवेल असे संत साहित्य वाटले गेले पाहिजे. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा होऊन निश्चित फलप्राप्ती होईल. या उत्सवात तिळाच्या लाडवांना विशेष महत्त्व आहे. तिळामध्ये स्निग्धतेला व उष्णतेला गुण असतो. त्यामुळे तिळाचे लाडू आयुर्वेदाच्या दृष्टीने आदर्श खाद्य मानले जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.